दर्शन घ्या डायरेक्ट. देखिए, मैंने डायरी में भी नोट करना है इसको और इसके नाम से, आपके नाम से आप आप बताना अपना क्या है.
पालखीवाल्यांची शूजची ड्रेसिंग बघा, बघा हे बघा कसा पडतोय. हे बघा, बघा या घोड्याचे कसे हाल झालेले आहेत, त्याला चालता पण येत नाही. एकदा हे थांबलेले आहेत आणि या, आपण याला आघाडी दिलेली एपी पाटीलला, तो वापस एकदा पिछाडीवर आहेत. तर काय करायचं ते? गुड मॉर्निंग गाईज, आता उठले सर, सकाळी वाजले चार, चार वाजता आमचा अभिषेक आहे. अशी बॅक साईडने एंट्री आहे अभिषेकला जायला. चला आम्ही चाललो, समोरून आलो, बॅक साईडने एंट्री बघा.
दर्शन घ्या डायरेक्ट.
आता समोरून दर्शन करून बाहेर निघालो, म्हणजे अभिषेक केला. तर बघूया पुढे काय करायचं. तो हॉटेल आपला, आम्ही अभिषेक करून जरा पंधरा मिनिटं ब्रेक घेतला. आता मंदिर खुलतो चार, चार वाजता अभिषेक चालू होतो, चार ते पाच, त्याच्यानंतर मंदिर चालू होतं पाच वाजता. मंदिर बघा, व्ह्यू बघा, सकाळी पाच वाजता. तो वापस सकाळी पाऊस झाला इथं, मस्त उघडलेला, वापस धुका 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 धुका. केदारनाथ, केदारनाथ मंदिरच्या पाठीच आहे भीम. वापस एकदा सकाळी दाखवायला आलो तुम्हाला पहाटे पहाटे कसं आहे.
चकार चण्डताण्डवं तनोतु नः. शिव शिवं शिव शिवं शिव शिवं शिव.
इथून हे डबे घ्यायचे, म्हणजे केन छोटे, आणि इथे आपण जे अभिषेक केला तो पाणी भेटतो बघा इथे
जूता पीछे उतार के आओ.
या, या पाठीमागे मंदिराच्या प्रॉपर. सात वाजता आम्ही हा प्लेस सोडत आहे, कारण की खाली दरड कोल्ली कोसळली असे बोलतात. तर बघू आता ट्रॅकिंगला किती टाइम जातो उतरायला आम्हाला. आम्ही आता डायरेक्ट भेटू तुम्हाला रूमवर.
म्हणणं आहे तुमचं?
अरे तिथे मंदिराजवळ होतो तर अजिबात थंडी नव्हती, गरम होत होता. जसं आम्ही इथे आलो पूर्ण हात वापस जाम झाले.
आणि माइंड बाइंड डोकं बिकं दुखाय दुखायला चालू होतं.
अरे डोकं काल ताप पण आलेला.
तिथे गेल्यावर काहीच होत नाही.
तिथे गे तिथेच गेल्यावर काय नाही होत, तिथे आल्यावर वापस त्रास चालू होतो.
ते आधी
काय देवाची लीला आहे काय माहिती इकडे बाबा.
चला आता भेटूया आतमध्ये आणि उतरायला चालू करू.
आता आम्ही परतीचा प्रवास चालू करतो.
येताना काहीच काहीच पाऊस नव्हता, आता जाताना पाऊस लागलेला खूप. आमच्या पोरांनी रेनकोट घातलेत, सगळे निघत आहे, जादू बनल्यात.
जादू बारल्याला बोल ना सगळे.
सात वाजता खाली चालायला चालू करतो, बघू किती वाजता पोचतो. आता उतरतो पहा, आम्ही चालू केलंय, बघितलं असेल तुम्ही. आणि एकूण पाचशे बावीस पोल तुम्हाला हे करायचं असतात तेव्हा तुम्ही पोचाल. या-, याची नोंद ठेवा. उतरताना पोरं फुल जोशमध्ये आहेत, नॉनस्टॉप येतात, नॉनस्टॉप. वरती पण बघा पूर्ण मोकळं झालेलं आहे, तिकडे पण बरफ बरफ. आणि वकील साहेब काय बोलतात पोरांबद्दल? पोरं आज जोशमध्ये दिसतात का?
अरे काल पोरं एकदम नको बोलतो ब्रेक, चला सुसाट बोलतो. आम्ही तीन किलोमीटर
सहा सहा किलोमीटर झाला.
नाही नाही आधी तीन किलोमीटर आम्ही अर्धा एक तासामध्ये कापला. उतरताना काही वाटतच नाही ना, लागते आपली गाडी सुसाट.
चला भेटूया पुढं.
बघू तिकडून पप्पांचा पण फोन येतोय लवकर या लवकर या म्हणून.
टी-शर्ट आपल्या दबक्या पावलानी कालच्या सारखा. बघूया कुठे आता आपला स्टॉप आहे वापस. आमच्या सोबतचे घोड्यावर उतरतात, पण आम्ही नाही, आम्ही चालतच जाणार. आणि अतुल काल त्या पोरग्याला आपली स्टेपनी होती, आज अतुल पाटील साठी स्टेपनी आहे. सर्वात लाचचा झेंडा घेऊन अतुल पाटील आहे, त्याच्यासोबत आपण आहे. तरी बघू अजून किती टाइम लागतो. पालखीवाल्यांची शूजची ड्रेसिंग बघा, बघा बघा,
टेक्निकशी
टेक्निकशीर पाऊल पाऊल लढत. आणि काप्स बघा त्यांचे. इथे पण आज रस्ता बंद होणारच आहे होता, आता साहेब साफ केलाय. आणि म्हणून रात्री खूप जोरात पाऊस पडला त्याच्यामुळे.
रात्रीच कोसळले.
हां बघा किट्टू, बघा किट्टू. तरी अजून पण आम्ही पाठीत आहे लाचचा झेंडा पकडून एपी सोबत. आणि त्याची चाल, त्याचे शूज सपोर्ट नाही करत त्याला, आपली क्रॉक्स फुल सपोर्ट करते. हे बघा खाली आले सर्व वाहून. मी झेंडा घेऊन अतुलच्या ब-, सोबत होतो लाचचा, आणि आता हे आमच्यासाठी थांबले होते तब्बल अर्धा तास. अर्धा चांगला बळे कुत्री बळे. अरे अतुल पाटील आपली गाढवाची चाल घेऊन
चप्पल चप्पल तब्येतची चप्पल. ए चप्पल दाखव, चप्पल
दाखवले. तर अतुल पाटील एकदा वापस आपल्या सोबत.
आमच्या जवळ
वापस एकदा आपला मार्ग समोर आहे इकडे गौरीकुंडकडे. चलो,
चला खूपच आम्हाला.
लास्टचा आता पाच किलोमीटर बाकी आहे आणि पाटीलचा झेंडा घेऊन आहे आम्ही अजून पण. आणि आता आपण बघूया गौरीकुंडकडे पोचू आता. पाच किलोमीटर म्हणजे अजून हा वॉटरफॉल पण बघा काय सुंदर असं आहे. कालही दाखवलेला, आजही दाखवते. अजून रस्ते आपले. चप्पलची हालत, या चप्पल नाही काठीची हालत बघा माझ्या. ही बघा डॉनच्या बघा, डॉननी डोकरी बनवली हिला. प्रवास चालू. एपी साठी जरा थांबलो होता मी. एपी आता आलेले वापस एकदा आपल्याला हे करायला. वाजले किती आता? बारा ना, बारा वाजता म्हणजे अजून एक तास, म्हणजे उतराय चढायला बारा तास आणि उतरायला सहा तास लागतील आम्हाला. आता फक्त राहिला आमचा दीड किलोमीटर. बघूया एकदा सज्ज अतुल पाटील आपल्या मार्गासाठी बिना चपलीशी. आता आता त्यांनी घेतलेल्या हातात सूत्र वापस. बघा या घोड्याचे कसे हाल झालेले आहेत, त्याला चालता पण येत नाही. म्हणून घोड्यावर येताना विचार करा. या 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 या. जाऊ दे, आता आम्ही निघतो वापस पुढे. एक किलोमीटर बाकी आहे. अतुल पाटील यांना आम्ही आघाडी दिलेली आहे, जा बरं पुढं तू, नंतर तुला कव्हर करतो मी. ते तो तिकडे समोर आहे त्या छताकडे. चला भेटूया पुढे. एकदा थांबलेले आहेत आणि आपण याला आघाडी दिलेली एपी पाटीलला, तो वापस एकदा पिछाडीवर आहेत. ते काय करायचं ते?
आणि पुढे जाऊन आम्ही ते अर्धा तास थांबलोय.
हा
पुढे लँडस्लाईड झालेली आहे, त्याच्यामुळे पुढे जाऊन पण काही फायदा नाही. पुढे गेल्यात ते पण बसल्यात रोडावर.
चला मग कुंड तरी चालू आहे का?
कुंड चालू आहे, कुंड चालू आहे.
चला कुंडात आंघोळ करू मग.
तुम्ही आंघोळ करा मस्त, तिथे मलमललेले पाणी असतं. Come on, Don. Come on, A P bro.
आलेल्या आहेत पिछाडीवर.
Come on, A P. Come on.
Gaurikund एक किलोमीटर आलेलो आता, तब्बल एक किलोमीटर बाकी आहे.
चल तो आता आपण चल.
फायनली गौरीकुंडला पोहोचलेलो आहे. आणि गौरीकुंड मार्केट खूप मोठं आहे, त्याचा शूट नाही घेतलं. हे बघा गौरीकुंड खाली आहे. तर आता आम्ही इथे आंघोळ करू आणि भेटू पुढे. पोरावी विचार केला नाही आंघोळ करायची, तरी आता वापस आपण चालू आहे आपल्या इकडे हॉटेलकडे, पण तिकडे पण ते पडलंय, वकीलने सांगितलंय तुम्हाला. तर बघू आता. ते परफेक्ट आपण सहा तासात इथे उतरलोय गौरीकुंडला. आता बघू काय. फायनली खाली पोचलो आणि बाबा इथूनच रस्ता बंद आहे. आता वापस चालायचं आम्हाला किती किलोमीटर ते माहीत नाही. सहा ना? ओ आबा आहे का माझा ते रस्ता हे झालाय. आम्हाला आम्ही थांबलो असतो या साईडला रूम घेऊन गौरीकुंडला, पण यो वापस अजून पडला तर आम्हाला जाता पण येणार नाही त्या साईडला. तर बा अजून आम्ही चालूच करतो वापस, एक वाजता वापस पुढचा ट्रॅकिंग चालू करतो. हे बघा कसा पडतोय, हे बघा ते सर्व पडलंय म्हणून गाड्या यायच्या बंद झाल्यात. सोनप्रयागला जायला गर्दी तिकडे पण प्रत्येक ठिकाणी येत झालेलं आहे म्हणून गाड्या बंद झाल्यात. चला आता बघू पुढे. तिथून निघालो आता. हे बघ गर्दी इकडे, इकडचे पण तिकडे जायला बघतात, तिकडचे आम्हाला इकडे रिटर्न यायचे आहे आपल्या रूमकडे सोनप्रयाग. आणि ही पण गर्दी आहे, पण आता मला नाही वाटत तो पडून जाईल खाली, खूप कोसळलंय. तरी बघू चला अजून चालू आहे. गाडी थांबलेली आपली आणि असा एक किलोमीटर प्रवास होता, पण ह्यो एक शॉर्टकट होता असा, पण तो आम्ही नाही मारला, चालत आलो. तब्बल पंधरा ते वीस मिनिटं झाली या चालायला. तर चाललोय आपण हॉटेलकडे. तर इथे पण तिथल्या पण गाड्या बंद केल्या आहेत. अजून दोन किलोमीटर हॉटेल आहे, तर हॉटेलला चालत जायला लागेल. म्हणजे एकूण आमच्या पकडायला गेलो तर पंचवीस सव्वीस किलोमीटर चाललोय आम्ही आजच्या दिवसात. काय म्हणणं
आता आपलं हॉटेल फक्त दोन मिनिटावरती आहे. आम्ही येताना उतरलो केदारनाथ, पूर्ण व्यवस्थित उतरलो, काही प्रॉब्लेम नाही. पण जाताना काळजी घेऊन जायचं, सेफ्टी शूज घेऊन जायचे, हँडग्लोव्ज घेऊन जायचे, नंतर रेनकोट घेऊन जायचं, टोपी घेऊन जायची आणि एक काठी हातात ठेवायची आणि इतरांची मदत करायची, कारण कधी गरज कोणाची पडेल आपल्याला सांगता येत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र. चला आता उद्याचा प्रवास आपला बद्रीनाथ आहे, दोनशे तेवीस किलोमीटर. तर रूममध्ये झोपू आम्ही.
हा चालू होतं केदारनाथला.
काल झालेल्या केदारनाथ ट्रॅकिंग नंतर पोरं आपली स्ट्रेचिंग करताना सकाळीच पोराची खूप अशी डेंजर हालत झालेली आहे. वाकवत नाही ना हे नाही करत त्यांना, पाय दुखतात.
खूपच पाय दुखताय.
पण बोललं होतं तसं करून दाखवलं त्यांनी, त्याच्यासाठी त्यांना सल्यूट.
एक काही जणांना उत्तर आहे, खास करून स्वयं खाडे यांना.
तरी आपण बघितला ब्लॉग.
मयूर वकील, तू चढणारच नाही, तू चढूच शकत नाही. चिराग गेला घोडा तयार ठेव. तेव्हा चिराग शेठ, ओ चिराग शेठ.
पहिले येताना मी आम्ही हा, हा.
चिराग, अरे हे काय, हे बघ पडलेला हेलिकॉप्टर बघ बोच्या.
नाही रे, बंद आहे. नाही रे, ते पहिले चालू होता, आता बंद झाला. चालू होता तो.
अरे ते पहिले तर नको सांगू ना, आताच बोल.
तो आता नाही पडला हेलिकॉप्टर. तुला बोललो नाही का त्या दिवशी ती आली अंजली अंजली अरोरा त्याची तो मग ती मग बोललो ना तुला, मग त्याकडे पंधरा दिवस पहिले बुकिंग करावं लागते.
चला चुप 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 चुप. या म्हणजे आजच आता निघणार आहे आम्ही आठ वाजता बद्रीनाथसाठी. तो एक नवीन आहे ट्रॅव्हलिंग, तर आता बघत राहा आम्ही. आणि पोरांची हालत अशी आहे.
पाय लांब
जाईल पुन्हा एकदा आपली आता जर्नी चालू होणार आहे. आता केदारनाथ झालेला आहे. आता आता सकाळी उठून आम्ही नाश्ता पाणी फ्रेश बीच झालो, आपली बस निघणार आहे. आता आपण कुठे जाणार आहे?
आता आपण जाणार आहे पिंपलकोटला, तिथून जाऊ बद्रीनाथ.
आपली पोरं रेडी होतात. चला चला आता आपला प्रवास चालू होतोय. कुठं चालू होतो? कुठं आले? पिंपलकोटीपर्यंत. आणि आजची येऊन ट्रॅव्हलिंग खूप डेंजरस असेल, बघूया आता. गणपती बाप्पा. आजच्या दिवसात फक्त आपली ट्रॅव्हलिंगच आहे. जाऊन आपण हॉटेलला जाणार आहे, नंतर मग तिथून आपला बद्रीनाथ काहीतरी वीस का पंचवीस किलोमीटर आहे. तर बघत राहा. पुन्हा एकदा दरड कोसळली आहे. दाखव रे, इकडून दाखव, लाईन दाखव आपली किती झाली आहे लाईन.
युट्यूबला टाकले बघ ना, टीव्ही लाव. हा, काल रस्त्यात टाकले बघ अजून.
कितना टाइम जाएगा?
अभी टाइम लगेगा, साफ कर रहे हैं रोड.
कितना मतलब अभी कितना दूरी पे?
यहाँ पास है ना, पास ही में गिरा है.
पास में गिरा है. सगळे वाट बघतात. यो पण एक ड्रायव्हर बाई विकायला आले इथं.
आपल्याला आता इथे थांबायचं एकच घंटा. नाही, एक घंटा नाही थांबायचं.
एकच घंटा. चला उतरून बघू. चला आता क उतरायलाच लागेल आता खाली. चालत जाऊ. चल, किती किलोमीटर त्या बघायला. पुन्हा एकदा जाम खुललेला आहे दोन तासानंतर. तरी भेटूया आता पुढे. परी आता दोन वाजता थांबलो, तिकडून निघालेलो आपण सकाळी, बघितलं असेल. तिथे नाश्ता पाणी करतील पोरं. आजचं जेवण नाही इथे, रात्रीत डायरेक्ट जेवण आहे. एकदा जर्नी चालू, जर्नी चर्चेला उदाहरण नाश्ता केलेल्या पोरांनी.
चर्चेला उदान. अरे टॉपिक आतिश चौधरी.
टॉपिक आसिफ चौधरी चोलकरांच्या भरोशी राहायचा नाही.
नाही राहायचं.
ते उपाशी ठेवला असता. तो बोला बसमध्ये थांबा, आम्ही काहीतरी घेऊन येतो. पण त्याने आणला स्वतः डोसा खाले.
नाही, स्वतः डोसा खावलेला.
आणि भाई बोलतो काही नाही बोलतो तिकडं. तर आम्ही उतारलो. टेस्ट त्यालाच बोलतात खाल्लं. ते मला नको सांगू, ते मला सांगू नको.
पण नाही जास्ती होतो.
ठीक आहे, ठीक आहे, ही चोलकांची आदत आहे. पुढे बघू चल. इथे उतरलो ते नाश्ता करून तीन वाजताच पोहोचले आपण हॉटेलला. तर बघू पुढचा कार्यक्रम काय. केव्हा ना जा बाकी आहे. बघा हॉटेल आपला मस्त घेतलाय दुपारी तीन वाजता आणि आपण आता आराम करणार आहेत पोरं. आहे बघा सर्व एकत्रच आहेत. काय बोलतोय? चला व्ह्यू बघितलं, दाखवला पोरांना. झोपू चला आता, नंतर भेटू. आता येऊ आपला रात्रीचा जेवण आणि जेवण करू आणि भेटू. बघा मेनू, जेवण भेटू. पैसा यांच्याकडे नाही आहे. हा हा बरं, ते ठेवतील कुठं पैसे? आणि आता यो ब्लॉग आपण इथेच एंड करू आणि उद्या आपल्याला कुठे जायचं एपी पाटील? बद्रीनाथ. तरी उद्या आणि नवीन नवीन ब्लॉग काढू आता. तरी आता आम्ही झोपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बस रे बस करा, बंद पत्ता गेला आता.